तसेच आपल्या सर्वांचे सद्गुरू, मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकीला उपस्थित आहे. बाबा नावाचा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीला आपल्या सर्वांच्या लाडक्या वाराणसी जुमदेवजी ठुबरीकर या सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष देवरावजी मदनकर साहेब लापका मोहदा यांना माझा नमस्कार जी. तसेच मोहदा परिसरातील मार्गदर्शक मानकर भाऊ यांना माझा नमस्कार जी. तसेच माझ्या परिवाराचे मार्गदर्शक गिमोना परिवाराचे मार्गदर्शक अनंतरावजी मालगावे यांचा माझा नमस्कार जी. तसेच विठ्ठल भाऊ वनारसे यांना माझा नमस्कार जी. तसेच उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार जी. नमस्कार जी. कणाकणामध्ये बसलेला हा भगवंत आहे आणि प्रत्येक आत्म्यामध्ये बसलेला भगवंत आहे. परमात्मा काय आहे आणि परमात्मा कुठं आहे? भगवंत हा चैतन्यरूपी शक्तीप्रमाणे जागृत आहे आणि प्रत्येक आत्म्यामध्ये बसलेला हा भगवंताचा अंश आहे. पण ते मानवाला माहित नाही की आत्मा आत्म्यामध्येच भगवंत आहे, आपल्याच भगव- बसलेला भगवंत आहे आणि आपण इकडं तिकडं आतापर्यंत फिरत होतो. बाबांनी सरळ त्यांच्या मार्गदर्शनातून सांगितलं, तू मुझे कहा ढूंढ रहा है, मैं तुझमें बसा हूं. आपण आपल्यात पाहिलंच नाही, आपण आपल्यात पाहिलं नाही म्हणून हा मानव धर्म आपल्याला स्वीकारावा लागला. आता कोणी म्हणते मी दारूसाठी आलो, कोणी म्हणते मी बिमारीसाठी आलो. सर्वात महत्वाचं म्हणजे हा मानव धर्म माणूस बनण्यासाठी हा मानव धर्म. माणसाने कोणचे कर्म केले पाहिजे आणि कोणचे कर्म नाही केले पाहिजे याच्यासाठी हा मानव धर्म. आपण आपल्या हाताने बनवलेल्या वस्तू ह्याच आपल्याला मानव जातीला हानिकारक आहे हे आपल्याला पहिले सुद्धा तुकडोजी महाराजांनी सांगितलंय, अनेक महात्मा महान आत्म्यांनी सांगितलंय. पण आपण त्याचं मान्य केलं का नाही? आपण फक्त धागे दोरे बांधत राहिलो, कोंबडे कापत राहिलो, बकरे कापत राहिलो, देवासाठी बकरे कापत राहिलो. कधी देवानं अहो ज्यानं या सृष्टीने तयार केलं, ज्यानं त्या देहात आत्मा टाकला, तो कधीतरी त्या आत्म्याचा देह मागन का, त्याची बली मागन का? हे अंधश्रद्धा आपल्यामध्ये बसवली होती, ती अंधश्रद्धा मोडाचं काम करण्यासाठी ही मानव धर्माची स्थापना बाबांनी केली. दारू, जुवा, सट्टा, मटका, लॉटरी, पटाची ओढ, कोंबड्याची काती, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणणे बंद करणे, ज्या वस्तू आपल्या देहासाठी हानिकारक आहे त्या वस्तू बंद करासाठी बाबांनी सांगितलं. त्यानंतर आपल्या परिवारामध्ये आपण कसं वागलो पाहिजे, समाजामध्ये आपण कसं वागलो पाहिजे, समाजात कसं वागून आपली प्रतिष्ठा वाढत, त्याच्यासाठी बाबांनी आपल्याला तत्वशब्द नियम लिहून दिले. आणि आपण सेवकांनीच नाही तर मार्ग मार्गदर्शकांनी सुद्धा या मार्ग मार्गाला कठीण बनवलाय. सोप्या आणि सरळ भाषेतला हा मार्ग आहे. कसं वागायचं, कसं राहायचं, आपल्या आत्म्यातली ज्योत लावायला भगवंतांनी सांगितले. आपण सकाळची न संध्याकाळची लावतो, पण आपली आत्मज्योत आपण लावली पाहिजे हे बाबांनी आपल्याला सांगितलंय. जोपर्यंत तुमच्या आत्म्यातली ज्योत लागणार नाही तोपर्यंत तुम्हाला हा मानव धर्म कळणार नाही हे आपल्याला बाबांनी सांगितलं.
आणि आपण वेगळंच चालत आहोत. आपण सकाळी ज्योत लावतो आणि दिवसभर याले शिवा त्याले शिवा, त्याच्या निंदा याच्या निंदा, तो तसा तो तसा तो तसा, त्यानं असं केलं त्यानं तसं केलं, हे आपण प्रकार चालू ठेवतो. आणि याच्यामध्ये काही सेवक काही करत आहे तर काही चांगले सुद्धा आहे. कारण आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये जिथं एखादी क्रांती होते, या मानव धर्माची क्रांती आहे. हा मानव धर्म म्हणजे साधा नाही, एकापासून सुरू सुरू झालेला मानव धर्म लाखो सेवक याच्याशी जुळले आहे. जेव्हा लाखो सेवक जुळणार आहे तर याच्यात नवशे गवसे अवशे येणार आहे. आणि प्रत्येक माणूस काही दिवस टाइमपास करणार आहे, काही दिवस त्या मानव धर्माला बदनाम करण्याचे सुद्धा काम करणार आहे. मग बदनाम करण्याचे काम जे करणार आहे ते करणार आहे आणि चालले जाणार आहे, पण या मानव धर्माशी मरेपर्यंत तो टिकणार नाही. बाबांनी एवढं सांगितलं आहे की मरावे परी किती रूपी उरावे, जन्म घेतला तर मरे मरण्याचा तारीख कोणाला माहित नाही. जन्माची तारीख आपल्याला माहित आहे, मायबापांनी आपल्याला जन्म दिला हे तारीख आपल्याला माहित आहे, पण मरण्याची तारीख कोणी सांगू शकते का? नाही सांगू शकत. म्हणून बाबांनी सांगितलंय जन्म घेतल्यावर मरेपर्यंत जे तुझं कार्य आहे ते कार्य चांगलं कर. आणि हे कार्य केल्यानं मला मानव जन्म भेटल, हे कार्य केल्यानं मला कुत्र्याच्या रूपी जाईन, मी याच्याच रूपी जाईन, चिमणीच्या रूपी जाईन, त्याचा विचार नका करू. बाबांनी आणि या मानव धर्माने क्लिअर सांगितलंय, जे कार्य तू इथं करशील तू इथंच भरशील. आणि बाबांनी आपल्याला सांगितलंय या देहरूपी शरीराला जन्म देणारी माय आणि बाप हे आपले पहिले गुरु पहिले दैवत आहे. हे आपण जाणलं का? नाही जाणलं. कारण आहे, अहो ज्यांनी जन्म दिला त्याच्यासोबत तुम्ही बैमान होऊ शकता, तर या भगवंताशी तुम्ही बैमान का नाही होऊ शकत? हे आपण विसरून गेलो. या मानव धर्मात येऊन सुद्धा सेवक मायबापाची प्राण प्रतिष्ठा ठेवत नाही, त्यांना सुद्धा आपण शिवाय देतो. सुना सुद्धा सासू सासऱ्याला शिवाय देते. अरे पण तुम्ही ज्या पतिदेवासोबत तुम्ही संसार करत आहे त्यांना जन्म देणारी ते मायबाप आणि तुम्हीच त्यांचा अपमान करता. आणि हेच आपल्याला शिकायचं आहे जे आपण आज करत आहे. मी माझ्या मायबापाला जर अपमानित बोलत असेल, मी माझ्या मायबापाला जर मारत असेल किंवा काही करत असेल तर हेच माझ्यासोबत घडणार आहे. माझे मुलं बाळ सुद्धा मला मारणार आहे. कारण आहे मी जे करीत तेच माझे मुलं शिकणार आहे. जर एखाद्या सुनाने जर सासू त्या पोराई देखता जर सासू सासऱ्याला वाईट शब्दात बोलले, त्याची मुलगी सुद्धा पाहणार आहे, ते सुद्धा तिच्या सासू सासऱ्याला वाईट बोलणार आहे. सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे. सुरुवात आपण कशी करायची, आतापर्यंत आपलं काय झालं हे सोडून द्या. आणि सुख समाधान शांती हे तीनच बाबांनी सांगितलं आहे. जर परिवारामध्ये तुम्ही सुख समाधान शांती पाहायची असेल तर तुम्ही मान सन्मान शिकले पाहिजे, मर्यादा शिकले पाहिजे, हे आपल्याला बाबांनी सांगितलं. सोपा आणि सरळ मानव धर्म आहे, काही एकदम कठीण नाही आहे का आपल्याला कुठून चांदण्या आणायच्या नाही आहे आणि कोण्या नदीमध्ये जाऊन काही शंभर डुबक्या घेणे नाही आहे. सोपा आणि सरळ आहे, फक्त सरळ चाला, आडवी वाट पकडू नका. आणि मस्के भाऊनी खूप छान उदाहरण दिलं मार्गदर्शकाच्या म्हणण्याने किंवा मार्गदर्शक मार्गदर्शक आपलं दुःख दूर नाही करत. खरी गोष्ट आहे, मी मार्गदर्शक आहे, मी तुमचं दुःख दूर नाही करत, तुमचे कर्म तुमचं दुःख दूर करते. आणि तुमचे कर्म आणि तुमच्या मनातली जर ज्योत लागली आणि त्या भगवंताशी एकनिष्ठ झाली तेव्हा तुमचे दुःख दूर होते. माझं नाव घेऊन काही दुःख दूर होणार नाही, कोणाचं नाव घेऊन दुःख दूर होणार नाही. नाव घ्या लागल मान त्यागी बाबा झुंडीचे, भगवान बाबा हनुमानजीचं. परमात्म्याचं नाव घेतल्याशिवाय जोपर्यंत तुम्हाला परमात्मा कळणार नाही तोपर्यंत तुमचं दुःख दूर होणार नाही. आणि या जगामध्ये आपण फक्त पैसा कमवण्यासाठी लागलो आहे. पैसा कमवण्यासाठी कित्येक आपण कुटुंब उद्ध्वस्त कर उद्ध्वस्त करत आहोत, कित्येक जणांचं जीवन आपण उद्ध्वस्त करत आहे. कशासाठी? तर माझ्या परिवाराच्या सुखासाठी आणि माझ्या स्वतःच्या परिवाराच्या सुखासाठी. आणि एक लक्षात ठेवा, आपल्याला एक भ्रम आहे, आपली अंधश्रद्धा आहे की मी गेल्यावर माझ्या कुटुंबाचं होईल का? काहीच होत नाही. कोणा वाचून कोणाचा राहत नाही. डोळ्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. आणि कशासाठी हे वाईट काम करता आणि कशासाठी वाईट कर्म करता? पोरासाठी. अरे तुम्ही गेल्यावर तुमचा पोरगा तुमची इस्टेट फुकून टाकते, आयुष करते तो. आणि कशासाठी तुम्ही त्याला त्याच्या त्याला सुख समाधान झालं पाहिजे म्हणून आपण दहा घरं लुटून आपण त्याचं घर भरतो. हे कर्म सोडा, सत्य कर्म करा. भगवंत आपल्या मेहनतीचे दिन तेवढंच कर्म करा. दुसऱ्याला लुबाडू नका, लुबाडून काही फायदा नाही. मेल्यावर एक दिवस येणे आहे, एक दिवस जाणे आहे. फक्त आल्यावर जायेपर्यंत जे कर्म कराल ना तेच कर्म तुमच्या सोबत राहणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, आपले पहिले गुरु आई आणि वडील यांचा मान सन्मान ठेवा. त्यांच्या डोळ्यातून जरी पाणी पडलं ना तरी कोणताच भगवंत तुम्हाला माफ करणार आहे. तुम्ही दहा डाव जोता लावा का वीस डाव लावा, कितीही योग मागा, पण ज्या जननीच्या डोळ्यातून आणि बापाच्या डोळ्यातून कोणी सेवक पाणी पाडत असेल किंवा कोणता व्यक्ती पाणी पाडत असेल त्याला भगवंत कधीच क्षमा करणार नाही, त्याचं कोणतंच कार्य सक्सेस होणार नाही. मी हे सांगतो. तुमच्या हातात चुका झाल्या असेल क्षमा मागा, पाया लागा त्यांच्या, क्षमा मागा. माझ्या हातात चुकी झाली आतापर्यंत जीवनात माझ्या हातात अशी चुकी झाली नाही पाहिजे, भगवंत तुम्हाला क्षमा करल. तुमचे आई वडील जोपर्यंत क्षमा मनातून करणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीच क्षमा करणार नाही, भगवंत क्षमा नाही करणार. अरे ममतेचा पाझर फोडणारी जननी आहे. मुलगा म्हातारा झाला तरी आई जरी म्हातारी झाली तरी म्हातारपणात सुद्धा तिच्या उघड्या डोळ्याने तिच्या मुलाचं दुःख पाहू शकत नाही. ती माय, ती माय आहे आणि तोच खरा भगवंत आपला आहे. स्वतःच्या मुलावर दुःख नाही आलं पाहिजे म्हणून माईच्या डोळ्यात आणि बापाच्या डोळ्यात शेवट आयुष्यभर पाणी राहणार आणि तेच पाणी पाडणारी आहे. अहो एखादी जवान पोरगा गेला असेल, आजही वीस तीस वर्ष जरी ते तिचा मुलगा गेला असेल ना, आजही तिची आठवण तिच्या मुलाला तिची आठवण काढून द्या, भडाभड रडते. ती रडणारी वय. एखादी पत्नी रडते का तीस वर्षांना, तो दुसरा नवरा करून तिसरा नवरा करून मोकळी होते. म्हणून म्हणतो शिका. अरे जे आयुष्याचं तुमचं लेणं आहे, ज्या ज्याच्यासाठी आपल्याला कर्म करायचे आहे ते आपले आई वडील आहे. त्यांना आपल्याला या जीवनाचा उद्धार करण्यासोबत आपल्याला समाजाचा उद्धार करण्यासाठी जन्म दिला आणि आपल्या जन्माचं काहीतरी प्रायश्चित म्हणून आपलं काहीतरी चांगलं कर्म करून चांगले कार्य घडवा.
आणि विसरून जा, आपण सेवक बाबाचे आहे. टिमकीच्या नावानं आपले योग नाही मिळत, मंड्याच्या नावानं आपले योग नाही मिळत, पालोरेच्या नावानं आपले योग नाही मिळत, मोहाडीच्या नावानं आपले योग नाही मिळत, कोण्याच मार्गदर्शकाच्या नावा नावानं आपले योग नाही मिळत. भगवंताच्या नावानं योग मिळते. आणि ज्या भगवंताची स्था या मानवधर्माची स्थापना केली ते महान त्यागी बाबा जुमदेवजी, त्यांच्या नावानं योग मिळते. म्हणून हा भेदभाव विसरून जा. मी तर म्हणतो चांगल्या माणसानं कोण्याच मंचावरून हा भेदभाव करू नये. फक्त सेवकाला सुधरवण्याचं मार्गदर्शन करा, भेदभावाचं मार्गदर्शन करू नका. कारण आज मी या मंचावरून जर भेदभाव करत असेल, उद्या दुसरा दुसऱ्या मंचावरून भेदभाव करतो. काय मतलब आहे? आपल्याला कर्म करणे आहे, आपल्याला सत्कर्म करणे आहे. ज्याला जसे कर्म करायचे तसं करू द्या, पण मी माझ्या आत्म्यानं दुखणार नाही, मी मी चुकणार नाही, हे ध्येय मनामध्ये ठेवा. कोणताच कार्यक्रम पाडू नका. तो कोणाचा आहे हे विचारू नका, त्या कोणाचा आहे, कोणाच्या घरी आहे आणि कवा आहे हे विचारा आणि तिथं जा. आपण काय विचारतो? कोण्या मार्गदर्शकाचा होय, टिमकीचा होय का मंडळाचा होय? अरे काय, मा दुःख भगवंतानं दूर केलं, फक्त दिशा मध्ये मा मार्गदर्शकांना दाखवू. मा दर मा मा मार्गदर्शक चमत्कारी नाहीये आणि चमत्कारी नव्हते आणि चमत्कार राहणारही नाही. ते फक्त मला दिशा दाखवणार, असा असा कर, मी तसं तसं केलं, मला माझ्या भगवंताने योग दिला. म्हणून म्हणतो मनातली मळ काढून टाका, सप्पा मनानं कार्य करा. सप्पा मनानं कार्य करून आपली हे होईल. आणि एक लक्षात ठेवा, भगवंताले शब्द देताना शंभर वेळा विचार करा की आपण शब्द काय देत आहे. भगवंत शब्दावर उभा आहे. या मानव धर्माशी जुळणारा प्रत्येक सेवकाच्या शब्दावर भगवंत उभा आहे. आणि तुम्ही शब्द जर वाईट काढले तर वाईट होणार आणि चांगले काढले तर चांगले होणार. या जगामध्ये रावणाने जन्म घेतला, रामाने जन्म घेतला. रावणाजवळ खूप विद्या होती, शक्तिशाली होता, पण वाया कुठे गेला? अहंकाराने. रामाजवळ मर्यादा होती, राम जिंकला काय ना मर्यादेनं. म्हणून म्हणतो मर्यादा ठेवा, अहंकार ठेवू नका. अहंकार काढून टाका. या मार्गात आल्यावर भगवंत एकाएकी खूप देते, पण जेव्हा अहंकार आणलाय हिरो वरून झिरो करायला टाइम लागत नाही. म्हणून झिरो व्हायच्या आधीच थोडं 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 चाला, आपल्या कर्मानं चाला, असं मला वाटते. मी जास्त टाइम घेतला याच्याबद्दल मी क्षमा मागतो आणि एवढेच बोलून माझे दोन शब्द संपवितो. सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.